अ, आज आपण मालेगाव पंचायत समिती येथे आलेलो आहोत. अ, आज आपल्याला बी डी ओ साहेबाला भेटायचं आहे एका कामानिमित्त. तर बघू ऑफिसला आहे किंवा नाही. आपण रोज दररोज येऊन इथून आपण अ, रिकामेच चाललो, कारण अ, मालेगाव पंचायत समितीला या आ- आठ दहा महिन्यामध्ये बी डी ओ बदलायची सवय पडलेली आहे आणि असं एखादा ग्रहण लागते तसंच लागलेलं आहे. दोन चार महिने कोणताही बी डी ओ असतो, कोणता नसतो, कोण दुसरीकडे कोणाला चार्ज असतात, ज्याच्याकडे चार्ज असले ते उडवाउडीचे उत्तरं देतात. अ, आणि आताच काही दिवसानंतर अ, एक नवीन बी डी ओ साहेब आले. अ, मी काल बी आलो होतो, परवाच्या दिवशी होतो, तर ते भेटले नाही. बघू आता ऑफिसमध्ये आहे किंवा नाही आपण.
ते मला दिसायला पाहिजे. दोन मी डायरेक्ट.
आज आपण ऑफिसमध्ये बघू भेटतात का नाही. हम्म, ही त्यांच्या कामाची वेळ आहे आणि ऑफिसचा दरवाजा एनी टाईम दुपारी याव कधी याव बंदच दिसतोय. परवाच्या दिवशी बंद होता. फोन करावं तो कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये याव, इथं आव तिथं आव, असे उडवाउडीचे उत्तरं भेटतात अधिकाऱ्याकडून. तर माणसाने जे गोरगरीब नागरिकांची कामं आहे ते कामं कुठून आणि कसे करावं, कोणत्या अधिकाऱ्याला सांगावं, म्हणजे हे प्रश्न पडते. व्हिडिओ इथं उपलब्ध नाही आज. वेळ जर पडली तर आपण उद्याही येऊ.